ॲक्च्युली आता ते आता बेलापूरला यायचं जायचं ते तर रोज पाहतोच ना मी येता जाताना, त्यामुळे फार गर्दी बेलापूर काही जास्त लांब नाही आहे.
किती अमाऊंट सांगितली चेंज करा, असं काय माहिती आहे का तुम्हाला?
नाही, असं काही आयडिया नाही आहे.
अच्छा.
कुठून आला तुम्ही आणि किती नोट बदलले?
पुण्यातून आले, पुण्यात. 3 नोटा बदलायच्या.
काय त्रास झाला तुमचा?
दिवसच गेला ना अख्खा. त्याच्यात काय?
जर ही सोय तुम्हाला पुण्यात असती तर तुमचं काय काय?
हा, म्हणजे प्रत्येक शहरात एखाद्या बँकेत तरी एकच बँक कुठलीही मेन तिथे ठेवले असते सोय, इथेपर्यंत यायला नसतं लागलं ना.
बँक वगैरे.
इथे येऊन तुम्ही बघितलं तर ते डबल डबल लोक बाहेर काढतात. म्हणजे इथे लोकांनी प्रॉपर लोकांनी धंदा पण करू शकतो तसा.
मी पालघरवरून आलो आहे.
किती नोट चेंज?
माझ्याकडे ते 5 नोटा आहेत आणि मला माहिती मिळाली की रिझर्व्ह बँकमध्ये चेंज करून भेटतात. ही जर सुविधा प्रत्येक शहरामध्ये जर दिली असती, जसं की मोठ्या मोठ्या बँक आहेत, HDFC bank झाली, ICICI bank झाली, या बँकमध्ये जर सुविधा दिली असती तर सामान्य जनतेची हेळसांड झाली नसती की मुंबईला येऊन आणि इथे रिझर्व्ह बँकच्या लाईनमध्ये लागून आणि त्यानंतरच आपल्या नोट चेंज केल्या जातील.
तुम्ही किती नोट चेंज केलेले आले?
मी 5 नोटा चेंज करण्यासाठी आलो आहे. आता त्यासाठी पण लाईनमध्ये उभा राहिलो आहे. लाईनमध्ये नंबर लावला आहे, पण आता आज झालं काम तर ठीक आहे, नाही तर पुन्हा उद्या यावं लागेल.
ही 5 नोट.
ही जी गैरसोय होती ही गैरसोय झाली नसती जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर बँकमध्ये जर ही सुविधा उपलब्ध करून दिली असती तर त्यांच्यासाठी.